धक्का बसू नका. मी शिकलो की बौद्ध धर्म मृत्यूनंतरच्या जीवनाची, स्वर्गाची किंवा नरकाची चिंता करत नाही. बौद्ध धर्म केवळ मृत्यूपूर्वी जीवनाची चिंता करतो. मरण्यापूर्वी मी आज आनंदी जीवन कसे जगू? बौद्ध धर्म हाच आहे. च्याबद्दल तुमचा भूतकाळ तुमच्या मालकीचा नाही, तुमचे भविष्य तुमच्या मालकीचे नाही. तुम्ही त्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही, तुम्ही त्याबद्दल काहीही करू शकत नाही. तुमच्याकडे फक्त हा क्षण आहे.
बुद्ध
तुम्हाला शिकवतात, तू या क्षणी आलास आणि आपल्या आत खरोखर काय आहे ते पहा. म्हणूनच बौद्ध धर्म फक्त तुमच्या मनावर केंद्रित आहे. तुमचे मन तुमचा देव आहे. हे सर्व चांगल्या आणि वाईट, सर्व सुख आणि दुःखाचे स्रोत आहे. सर्व चांगले आणि वाईट. जर आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवू शकलो तर आपण आनंदी राहू शकतो. मन हे सर्वस्व आहे. तुम्हाला जे वाटते ते तुम्ही बनता, बुद्ध म्हणाले. हा बौद्ध धर्माचा गाभा आहे. या धर्मात मन इतके सामर्थ्यवान आहे की ते सहावे इंद्रिय बनले आहे.